आपल्या घरात अनेक टाकाऊ वस्तू असतात. या वस्तू अनेक व्यक्ती फेकून देतात. मात्र घरातल्या टाकाऊ वस्तूंपासून काहीतरी भन्नाट बनवता येतं. त्यासाठी तुमच्याकडे युनिक आणि जगापेक्षा थोडा वेगळा विचार करण्याची क्षमता असली पाहिजे. अशाच सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ समोर आलाय. ayoddhyaतल्या ram मंदिराच्या उद्घाटनाला आता अवघे काही दिवस बाकी आहे. अशात सोशल मीडियावर प्रभू श्रीराम यांच्या भक्तीत मग्न झालेल्या अनेक बांधवांचे व्हिडिओ पाहायला मिळतात. एका तरुणाने आपल्या जुन्या टीव्ही आणि घरातल्या टाकाऊ वस्तूंपासून सुंदर चित्र रेखाटून दाखवलंय. तरुणाच्या कलेची आता सर्वत्र मोठी चर्चा रंगली आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकतात की या तरुणाने आपल्या घरातल्या सर्वात जुनं मॉडेल असलेला डब्बा टीव्ही घेतलाय. त्याने या टीव्हीची काच उघडली आहे. त्यानंतर टीव्हीमध्ये त्याला अनेक छोटे छोटे पार्ट दिसले. यापासून काहीतरी भन्नाट बनवता येईल अशी कल्पना त्याच्या मनात आली. त्यानंतर त्याने एक एक पार्ट टीव्हीवर सुंदर पद्धतीने मांडले. भिंतीवर मागे लाल रंगाचं कापड बांधलं. त्यावर त्याने काच नसलेल्या टीव्हीची फ्रेम ठेवली. त्यावर त्याने सर्व पार्ट लाईनीत आणि सुंदर पद्धतीने मांडले. असं करत करत त्याने भगवान श्रीरामांची प्रतिकृती साकारली. तरुणाने टीव्ही जेव्हा प्रकाशासमोर आणला तेव्हा लाल रंगाच्या कापडावर सुंदर सावली उमटली. या सावलीत ram, लक्ष्मण आणि सीता यांची प्रतिमा पाहायला मिळाली. यासह यावर त्याने ram मंदिराच्या छटा देखील उमटवल्यात. तरुणाच्या या कलेला आता सर्वच सलाम करतायत.